हा, बोला ना दादा.
भाऊ, पेट्रोल टाक ना.
50 टाक, 50.
हा, 50.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
ए परे, थांब थांब. ते पेट्रोल पंपवाल्याला आपण 50 रुपये दिले, तीन झोपेच्या नादात आपल्याला 450 रुपये रिटर्न दिले.
काय बोलतो?
पेट्रोल पंप विकायला लावतो काय ना मालकाला?
काय बोलतो?
माझी व्यथा ही समजावू कुणा.
दादा.
बोला ना दादा, काय झालं दादा? काही चुकलं का?
काही नाही. तू आम्हाला 500 रुपये समजून ना 450 रिटर्न दिले, पण आम्ही तुला 50च रुपये दिले होते. हे घे तुझे बाकीचे पैसे.